एक एक याच्यानंतर तर लगेच हे करून घे.
आणि एक लक्षात घ्या, पंचांचा
असा करायचा.
हा
वाभवे वैभववाडी अ आणि रामेश्वर एडगाव
वाईट येतं ना वाईट.
हा हा सेवन फाय.
या मॅच साठी पंच समीर पावसकर, दुर्वा सावंत, अक्षय तेली, वैभव परब आणि संकेत निकम उर्फ के के.
हा कोण नाही उद्या बघशील.
आणि आम्हाला स्कोरिंग म्हणून लाभले ते म्हणजे रोहिदास पवार.
ए तुमची कधी या?
टॉस विन वाभवे वैभववाडी. निर्णय करवायचा आहे, छोटे कार्यकर्ते बॉक्सच्या बाहेर जाऊन थांबायचा आहे. रुद्र ढेकणे, दर्श हुळकर, शुभम पांचाळ, रोहन पावसकर, आयुष पावसकर.
ए गण्या तुमची नाही आई धवल. ए बॅडा नाही योग्या, ए योग्या, ए योग्या बॅट दे चांगली, बॅट दे चांगली दे, ए सिक्स वाली दे, सिक्स जाणारी.
वाभवे वैभववाडी टॉस जिंकून बॉलिंग निवडते आहे.
अरे राणे, ए राण्या खाली बॅट कशावी, धावचा नाही काय नाही. ए सावरची ठेव रे,
रामेश्वर एडगाव या संघाकडून सलामीची जोडी अमोल व मयूर. आमच्या मंडळाचे छोटे कार्यकर्ते बॉक्सच्या बाहेर थांबून बॉल आणण्यास मदत करायची आहे.
मार जोर जोरात मार.
ए अनु नित्या ब
मॅच स्टार्ट, इशारा. पहिलाच पहिल्या षटकाचा पहिला बॉल. हा मात्र बॉल चाबूक शॉट, नो बॉल. पंचांचा इशारा नो, शून्य बॉल, एक धाव. हाईटचा नो. आता मात्र हा बॉल वळलाय एक धावेसाठी. चांगलाच बॉल टोलवलेला.
वाईट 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 आहे.
हा सुद्धा बॉल वाईट. अवांतर बॉल, अवांतर चेंडू. आता पुन्हा चौकार. अमोलच्या बॅटमन पुन्हा एकदा चौकार.
आता मात्र अमोल परततोय दांडी गुल.
ऑल आउट होऊ नको, बाकी नाही जाऊ.
इज्जत केवढी इज्जत ती.
तिची जागा घ्यायला आला नवीन फलंदाज.
मगाशी झाले ऑल आउट.
पाय बी पडतो
आता मात्र बॉल हलकासा टोलवून एक धावेसाठी
मारे हे नेत्याच्या नेत्या मधना मार. रप
स्कोर जाऊन पोहोचतोय आठ.
आई चावला.
आता मात्र चाबूक शॉट, रनआउट संधी शोधतायत पण काय भेटत नाहीये.
मयूर व मयूर, मयूरकडे झूम कर,
बॉल टोलवलाय, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण वाभवेवाडी.
मयूरकडे झूम कर.
मग ते मधना मारायचं आणि माझ्या बोटाक लागला म्हणून, नाही ते इथे नेट फाटला असता.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे आठ.
बोटा काय बांधलं टेप सरळ राहता.
धावसंख्या एका जागेवर स्थिर, हलत नाही आहे. दुसरं षटक, पहिला बॉल. आणि एक लक्षात घ्या, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांशी वाद म्हणजे संघ बाद.
आई भारी काढला नाही.
दुसऱ्या षटकाचा पहिला बॉल हा मात्र हलकासा टोलवलेला, क्षेत्ररक्षकांना थोडीशी चूक आणि दोन धावा मिळत आहेत फलंदाजाला.
होय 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 सगळं चार ओव्हरची, चार ओव्हरची,
आता मात्र दुसऱ्या षटकाचा दुसरा बॉल टोलवला, उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय आदिश टीव्ही वाभे वैभववाडी या संघाकडून.
तीन ओव्हरची. अरे तीन ओव्हरची. ए तीन ओव्हरची वाटत.
वडला बॉल गेलाय सिक्स, षटकार.
ए सिक्स आहे, सिक्स. ए नाही सिक्स आहे. खाली लागलो खाली.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. एक लक्षात घ्या, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ए लावी बघणार रे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. षटकार तर षटकार, आउट असतं तर आउट दिलं असतं.
ए रवी बघ दाखवू काय. ए खाली जरा मार रे,
आणि पद्याक उतरव.
मयूर गाडी सज्ज बॅटिंग मार्कवर. एक धावेसाठी बॉल टोलवलाय.
मार रे, अजून दोन मार.
धावसंख्या जाऊन पोचते आहे सतरा, सेव्हन्टीन.
मग वाटलं सत्तर सत्तर झाले की काय. बॉल जरा चेक कर रे.
ए मयूर बॉल चेक कर.
मयूर घेतला नाही तू.
काय वाटता? दोन बॉल दोन मारे सिक्स. चार ए किती वरची आहे विचार आधी. चार वरची आहे चार.
नाही तीन वरची आहे,
ए विचारा मयूर आधी.
तीन वरची बाबा रे.
पुन्हा एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण बघायला मिळालं, पण एक धावेसाठी थोडीशी चूक होते क्षेत्ररक्षकाकडून, एक धाव मिळते आहे.
गॅप मध्ये गॅप मध्ये मार रे.
हा फिरा हाय.
पुन्हा एकदा बॉल टोलवलाय दोन धावांसाठी.
काय रांड्याचा बॅट फिरवतो बघ ना.
ओव्हरच्या समाप्तीनंतर, दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या वीस, ट्वेंटी.
लास्ट ओव्हर आहे.
अरे थांब, वाईट वाईट घ्या.
बॉलिंग मार्कवर सज्ज नितेश मोरे. चला तिसऱ्या षटकाचा पहिला स्कोर जाऊन पोचलाय वीस.
मी बोलतोय.
आता बॉल टोलवला, चाबूक शॉट, पण एकच धाव, वन टॅप एक धाव.
ए सागर ए तुझ्या त्याच्या पुढ्यात मार टप्पू, तुझ्या पुढ्यात कशा मारतो?
आता मात्र बॉल अवांतर, पंचांचे हात समांतर.
ए अनु बॉलर साऊथ आफ्रिकेवर आणलाय.
हा सुद्धा बॉल उत्कृष्ट पद्धतीचा बॉल आणि उत्कृष्ट असा शॉट आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण बघायला भेटतंय.
काय जाऊ आहे बुवा. एक रन.
तेवीस. हा सुद्धा बॉल टोलवलाय, निर्धाव चेंडू, धाव येत नाही आहे.
अरे काय मारत, ताकद नाही सारखा. अरे मी असते ना काय नेट फाटला असता मग.
छत्तीस रन इलेच होय की नाही?
हा सुमार
हा सुद्धा बॉल टोलवलाय,
दोन धावा.
चार आहे, चार आहे,
दोन धावा. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
सिक्स आहे, सिक्स आहे.
दोन धावा. आता सुद्धा थोडीशी चूक, पण धाव काय देत नाही आहेत.
अरे सागर ए, सागर ए, ह्या रेंजला मार ना, लेग साईडच्या, लेग साईडच्या रेंजला मार जोरात.
रणांका जपून ठेवला नाही. अवांतर बॉल, पुन्हा एकदा अवांतर बॉल, पंचांचे हात समांतर. आता मात्र नो बॉल, बॉल जाऊन पडलो पायात, पण नो होतो.
अरे मार ना सागर. हा असो मार जोरात.
वळला चौकार, चाबूक शॉट चौकार.
अजून दोन बॉल होत, दोन दोन बॉल, दोन बॉल.
तीन.
दिसणार दिसणार.
तीन षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर स्कोर जाऊन पोहोचलाय बत्तीस,
बत्तीस सतरा मार सतरा
थर्टी टू.
मारणार लेग साईडला तिकडे तरी कर इलेक्ट्रॉनिक.
चौथं षटक, चौथ्या षटकाचा पहिला बॉल. बॅटिंग मार्क सज्ज मयूर घाडी. बॉल टोलवला, हा मात्र बॉल सरळ जाऊन वरच्या नेटला डायरेक्ट आउट. गडी परततोय.
भले पाच बॉलला पाच मार.
नवीन फलंदाज आलाय. आता मात्र बॉल टोलवलाय पण निर्धाव चेंडू.
आई जाऊ ए धाव ए धाव.
रनआउटची संधी ती काय, थोडासा प्रयत्न होता,
काय पादे आय अंडरमला तर नाही ओरबला
खूप चांगला प्रयत्न. पुन्हा एकदा हा मात्र उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, एकच धाव भेटते आहे. वाभवे वैभववाडी उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण बघायला भेटतंय. चला पुन्हा एकदा बघूयात काय घडतला काय बिघडतला. बॉल टोलवलाय नितेश मोरे. पंच काय निर्णय आहे?
ए
निर्धाव चेंडू,
ए पाद्या ए माय काय काय
वाद्या.
रन नाहीये.
त्या बेकार चोट.
Good appeal.
हे अनु, हे फुगला बघ नित्या.
ए दोन बॉल दोन मार सिक्स.
हा सुद्धा बॉल टोलवलाय पण आता मात्र फलंदाज परतलाय.
आई जाऊ रे बघ. ए सुमित ए
आलाय नवीन फलंदाज.
एक मार, एक आयटम आहे.
शेवटचा एक बॉल बाकी,
एक बॉल सहा पाहिजे कंपल्सरी चेस. बघ काय तर.
काय करेल?
अरे मागे घे.
ए मागे काय आउट होणार.
हो, झाला.
मला वाटतं स्टेप आउट, गडी मात्र स्टेप आउट झालाय.
बापसाड तिथे गेलं माधर
आलाय तसा परतलाय.
मिळाय काय काहीतरी
स्कोर जाऊन पोचलाय चौतीस, पस्तीस टू टार्गेट राहील.
बाहेर चालले खरं ते.
ए तुम्ही पुढे येऊन मारा रे, रन होणार तुमचे. पुढे जाऊन मारा सगळे. ए मॅच आहे तुझी. आई जाऊला.
चार जिंकले, चार जिंकले रांड्याचे.
हा कधी? होय
लिंबू ताट रे दोन वाजता ना रांड्याच्या अर्थात दोन विकेट पुढे जाता का नो.
पस्तीस, चौतीस झालेत, पस्तीस हवेत टार्गेट, पस्तीस टू टार्गेट.
चोवीस बॉल पस्तीस धावा.
सुमित, तुका माहित सांगता, पाठी घे, पुढे घे बा आता. नाही जवळ.
चोवीस बॉल पस्तीस धावा असं समीकरण आदिश्री विवाह वैभववाडी या संघासमोर ठेवलंय रामेश्वर एडगाव संघाने.
हा कुणी इक- इकडे मारला इकडे इकडे कोणी मारलाय?
चौतीस झाले, पस्तीस टार्गेट राहील.
हा, कोणी? आणि आणि तुमचे दोन नंबर, दोन नंबर.
बॉलिंग मार्कर बॉलर सज्ज. पहिल्या षटकाचा पहिला बॉल. बघूयात काय घडतला, काय बिघडतला.
दुर्वास.
हा.
बघूयात.
ते आद्या मागे घे, डोक्यावर बसल.
ए आधा पाठी पा- पाठी घे.
मागे घे. काय जाऊ नको इकडं.
मॅच जरा लवकर स्टार्ट करा.
बॅक साइड म्हणून सांग.
दुसरी इनिंग. पहिल्या ओव्हरचा पहिला बॉल एक रनासाठी.
हा बर, एक एकच काढा.
पहिली ओव्हर, पहिला बॉल, एक रन. आता मात्र बॉल अवांतर, पंचांचे हात समांतर.
ए लवड्या, स्पिन होत नाही तर काय? ए, स्पिन होत नाही पाद्या तुका.
पुन्हा एकदा बॉल टोलवलाय, दोन रनासाठी बॉल जातोय. पंचांचा इशारा, दोन धावा.
ए सुमित, अडव ना.
उत्कृष्ट अशी पंचगिरी करतायत ते म्हणजे के के. पुन्हा एकदा दोन धावा.
ए सुमित, खात ना.
पुन्हा एकदा दोन धावा, लगातार दोन दोन.
हो, आकाश अडवणार.
क्षेत्ररक्षक सफल. आता मात्र बॉल टोलवलाय, चाबूक शॉट, पण क्षेत्ररक्षक आहे, अडवलाय बॉल.
होय, होत सात सातच होते.
आता मात्र चौकार. पंचांचा इशारा नो. एकूण पाच धावा, एकूण पाच धावा, पाच फाय.
झाले, हरले आता, चला मग रांडे होमगार्ड येऊ आणि
हा सुद्धा पुन्हा एकदा चौकार,
ए रांडे, ए ए पद्या पद्या, स्पिन काय होता तुझं? स्पिन करे.
पुन्हा एकदा चौकार. आता काय करेल उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मयूर घाडी.
दुसरं षटक टाकण्यासाठी सज्ज आकाश. बॅट्समन बॅटिंग मार्कवर सज्ज.
अरे तो या यात होतला होता मॅच. तू पुढे जाऊन मार.
दुसऱ्या षटकाचा पहिला बॉल
हा मार पुढे जाऊन.
दोन धावांसाठी टोलवला आहे. क्षेत्ररक्षक काय बघत नाही आहे, बॉल चुकतोय. बॉल टोलवलाय सहा धावांसाठी. पंचांचे हात आकाशाच्या दिशेने, दोन्ही हात, षटकार.
हा नाही
हा बॉल निर्धाव, निर्धाव म्हणला जातो चेंडू. आता मात्र एकच धाव डिक्लेअर स्वरूपात. Last two ball to go.
काय माहित एवढं महाग.
Score जाऊन पोहोचलाय तो म्हणजे चोवीस. आत्ताचा बॉल अवांतर, दोन्ही पंचांचे हात समांतर. आता सुद्धा एक धाव.
ए पुढे जाऊन मारे, मार पुढे जाऊन.
पुन्हा एकदा
हा मार.
आता मात्र क्षेत्ररक्षकांना थोडीशी चूक, चौकार. डान्सिंग अंपायरिंग करतायत ते म्हणजे तेजस बोडेकर. उत्कृष्ट पंचगिरी तेजस बोडेकर व के के डान्सिंग पंच
ए ए त्या सागरला इकडे घे, इकडे घे. काय सागर?
झाला मेल्या बारा बारा पाच ओव्हर.
तेजस बोडेकर, उत्कृष्ट पंचगिरी डान्सिंग बोडेकर.
अरे मी आता या नेट पाडला. आई जावले. ए एल बी आउट कर. ए मार तू, ए सिक्स वे.
तिसऱ्या षटकाचा पहिला बॉल आणि हा बॉल टोलवला. दुसरा बॉल सुद्धा एक धावासाठी.
अरे स्पिन करा.
किती झाले? स्कोर जाऊन पोहोचलाय एकतीस वर.
हा मार मार सिक्स.
हा सुद्धा एकच धावासाठी टोलवतोय बॉल.
अरे दोन हवेत.
आता काय करेल? बत्तीस झाले, तीन धावा पाहिजेत फक्त जिंकण्यासाठी. आता दोन, आता एक धाव फक्त उरलाय. एक धाव पाहिजे विजयासाठी. हा सुद्धा बॉल टोलवलाय पण क्षेत्ररक्षक अडवतोय. म्हणता चौकार नको, एकच मार.
एक बॉल एक हो आद्या.
एक बॉल एक एक बॉल एक.
एक बॉल एक एक.
आता मात्र बॉल पुन्हा एकदा चौकार.
राणे एक बॉल एक होतो बघलं.
संघ विजय होतोय वाभवे वैभववाडी.
काय जवळ.
खूप खूप अभिनंदन. सेमी फायनल मध्ये प्रवेश करतायत आदिश देवी वैभववाडी.